नामांकित हॉस्पिटल आहे. महाराष्ट्रातल्या नामांकित हॉस्पिटलपैकी एक आहे आणि आता जसं त्यांनी सांगितलं, देशातलं सर्वाधिक इक्विप हॉस्पिटल म्हणून त्या ठिकाणी ते तयार होत आहे. अशा प्रकारचा प्रदीर्घ अनुभव असलेलं हे हॉस्पिटल गडचिरोली जिल्ह्यामध्ये सिरोंच्यामध्ये या ठिकाणी येणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाची अशा प्रकारची घटना आहे. हे हॉस्पिटल आल्यामुळे नागपूर, पुणे किंवा मुंबईमध्ये जी मल्टी स्पेशालिटी आपल्याला उपलब्ध आहे, ज्याकरता आपल्याला कधी वेगळ्या राज्यात जावं लागतं, अशा प्रकारची सगळी मल्टी स्पेशालिटी याच ठिकाणी आपल्याला उपलब्ध असणार आहे. आणि आता केवळ गडचिरोलीच नाही तर बाजूला लागून असलेला तेलंगणा असेल किंवा या ठिकाणी आपल्या बाजूचे वेगवेगळे राज्य असतील, छत्तीसगड असेल, अशा ठिकाणूनही जे पेशंट्स आहेत ते या हॉस्पिटलमध्ये येतील, अशा प्रकारची अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली. महात्मा फुले जनारोग्य योजनेमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला त्याच्याकडे कुठलं रेशन कार्ड आहे किंवा त्याच्याकडे अजून कुठला ओळखपत्र याचा विचार न करता महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला 5 लाख रुपयापर्यंतचा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण केला. आणि परवा तर आपण हाही निर्णय केला की आतापर्यंत 1300 आजार आपण मोफत इलाज देत होतो. परवा आम्ही 1300 वरनं त्याची संख्या वाढवून 2400 केली. म्हणजे 2400 वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराकरता आता तुम्हाला एक नवीन पैशाचा खर्च येणार नाही. 5 लाखापर्यंतचा सगळा इलाज आम्ही मोफत करू. पण आम्ही जरी इलाज मोफत करायचं ठरवलं आणि हॉस्पिटलच नसलं तर त्या 5 लाख रुपयाचं करायचं काय? त्यामुळे हे आवश्यक आहे की अशा प्रकारचं multispeciality hospital हे झालं पाहिजे, नाहीतर हाच इलाज करण्याकरता आपल्याला 100 किलोमीटर 200 किलोमीटर त्या ठिकाणी जावं लागतं. आणि म्हणून हे हॉस्पिटल इथे झाल्याबरोबर महात्मा फुले जनआरोग्य योजना असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.